ARD Daily मध्ये आपला स्वागत आहे. आमचे चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पंचायत समिती सदस्य आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमास आपण उपस्थित सर्व नागरिकांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व पत्रकार बांधवाचे, बंधू भगिनींचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज या आरक्षण सोडत कार्यक्रमास नियंत्रण अधिकारी म्हणून आपल्या नांदेड उपविभागाचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ सर हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचेही मनपूर्वक स्वागत करतो. खरं म्हणजे आरक्षण सोडत आपल्या अर्धापूरसाठी अतिशय सोपी आणि सुटसुटीत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आरक्षण सोडत कार्यक्रमासंबंधी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचे दहा दहा दोन हजार पंचवीसचे पत्र आहे. त्या पत्रामध्ये वरिष्ठ कार्यालयाकडून माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार करण्यात आलेल्यांना त्यामध्ये एकूण लोकसंख्या, अनुसूचित जातीची लोकसंख्या, अनुसूचित सर्वसाधारणसाठी किती जागा येणार आहेत हा तक्ता माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या पत्रान्वये आपल्याला कळविण्यात आलेला आहे. यानुसार आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये अर्धापूर पंचायत समितीसाठी निर्वाचक गणाची संख्या सहा ही निर्धारित करण्यात आलेली आहे. त्यापैकी पन्नास टक्के रिझर्वेशन एकूण महिला तीन राहणार आहेत. अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एक जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे जागा देय नाही. त्यानंतर नामाप्र नागरिकाचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी एक जागा निर्धारित करण्यात आलेली आहे आणि सर्वसाधारणसाठी एकूण चार जागा निर्धारित करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी तीन जागा या महिलांसाठी असतील. या पद्धतीनं माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचे पत्र आणि या जागाचं वाटप आपल्याकडे आलेलं आहे. यानुसार आता आपल्याला जेव्हा जागे काढायचे आहेत त्यामध्ये माननीय विभागीय आयुक्त यांनी अनुसूचित अर्धापूर तालुक्यातील चौतीस लहान हा निर्वाचक गण त्यांनी अनुसूचित जातीसाठी आरक्षित केलेला आहे. ही प्राथमिक माहिती आपल्याला आता दिल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्याकडे अर्धापूर पंचायत समितीसाठी जे देय असलेल्या सर्व निर्वाचक गणाच्या चिठ्ठ्या तयार करण्यात आलेल्या आहेत. आहे त्याच्यामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. त्या निर्देशामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे, ते सूत्र आहे परिशिष्ट एक ब नुसार मधील एकूण ध्येय सदस्य किती आहेत? सहा भागिले एकूण ग्रामीण लोकसंख्या शहाण्णव हजार नऊशे एकोणतीस गुणिले एकूण जागा, म्हणजे एकूण जागा म्हणजे सत्तावीस टक्के जे द्यायचे आहे गुणिले सत्तावीस, तर याचं आलं एक पॉइंट सहा दोन, तर एक पॉइंट बासष्ट आलं. तर ते केल्यामुळे जर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित जागांची संख्या ही एकूण जागेच्या सत्तावीस टक्क्यापेक्षा अधिक होत असेल तर अपूर्णांक दुर्लक्षित करावा. तर हे केल्यानंतर सत्तावीस टक्के आरक्षण न राहता ते आरक्षण तेहतीस पॉईंट तेहतीस होणार आहे. म्हणून म्हणून तेहतीस पॉईंट तेहतीस.
कॅमेरेवाले थोडं मागे या की.
आता उर्वरित चिठ्ठ्यातून नागरिकाच्या मागास प्रवर्ग तसेच सर्व प्रवर्गातील स्त्रियांच्या जागा आरक्षित ठेवण्यासाठी सोडत काढण्यासाठी मुलाचे नाव काय? नाव सांग बेटा, नाव सांग तुझं. गजानन नामदेव मेटकर हा मुलगा उपस्थित आहे, याच्या हस्ते आपण सोडत काढणार आहोत. आता या पाच चिठ्ठ्यामधून नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपण एक चिठ्ठी काढणार आहोत.
नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात येतो.
आयोगाने जे दिलेलं आहे निवडणूक आयोग
पण ते संपलं. दोन हजार तुम्ही पंचवीस ज्या तुमच्या श- साहेबाच्या तोंडून आलं की आमचा आमचा विषय.
पंचवीस.
छत्तीस मालेगाव सर्वसाधारण महिलेसाठी सदरची जागा आरक्षित करण्यात येते. पिंपळगाव महादेव सर्वसाधारण महिलेसाठी ही जागा आरक्षित करण्यात येत आहे. पारडी म तेहतीस सर्वसाधारण महिलेसाठी ही आरक्षित करण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्हाला आदरणीय एस डी ओ साहेब हे आपल्याकडे नियंत्रण अधिकारी म्हणून उपस्थित होते, त्यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व.